नमस्कार मित्रांनो, करिअरच्या शिखरावर असतानाच धगधग गर्ल म्हणजेच अभिनेत्री माधुरी दीक्षितने डॉक्टर श्रीराम नेनेंशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. 17 ऑक्टोबर 1999 रोजी कॅलिफोर्निया येथे त्यांचा लग्न सोहळा पार पडला होता. दरम्यान आता नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये माधुरी दीक्षितला एक विचित्रच प्रश्न विचारण्यात आला आणि तिने देखील तिच्या खास अंदाजामध्ये त्या प्रश्नाचे उत्तर दिले. इंडस्ट्रीमध्ये इतके चांगले हँडसम हिरो असताना तू एखाद्या हँडसम हिरोसोबत का नाही लग्न केलं, असा प्रश्न माधुरीला विचारण्यात आला. यावर उत्तर देताना अभिनेत्री माधुरी दीक्षित म्हणाली, मी आत्तापर्यंत सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान या सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे, पण मी यापैकी कोणाकडेच त्या दृष्टीने पाहिलं नाही. ते सगळे माझे सहकलाकारच होते, पण माझा नवरा माझ्यासाठी हा खरा हिरो आहे. त्याच्या व्यतिरिक्त आता मी कोणाकडेच हिरो म्हणून पाहत नाही. त्यामुळे माधुरीने दिलेले हे उत्तर सध्या सर्वांचेच मन जिंकून घेत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री माधुरी दीक्षित आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.